श्री दत्त जन्मकथा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री दत्त अवताराचा उगम आणि प्रवास अद्वितीय आहे. जाणून घेऊया त्या दत्ताची जन्मकथा. अत्रमुन अत्रिमुनीची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीचे उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी. वेळी अवेळी आलेला पाहुणा अनुसयाच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्यापुढे शीतल होई, पवन तिच्यापुढे नम्र होईल, एवढा तिचा पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठाई असलेला अनन्य भा भक्ती व लोकांबद्दल असलेला अत्याधिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाली. ही वार्ता अर्थातच नारद मुनीच्या सुद्धा कानावर पडली. त्यांनी ही वार्ता वैकुंठात जाऊन ब्रह्म विष्णू महेश यांची पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितली. तेव्हा साहजिकच त्यांना त्या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुस अनुसया यत्किंचित मानव आपण देवी, तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपल्यावर उपयोगी नाही, तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखविला. त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्म विष्णू महेश संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो, पतीचा व्रतभंग आम्ही जरूर करतो, अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी अप उपरणी, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनीच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आश्रमात आलेल्या ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसायला आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे. आसनी बैसता सत्वर म्हणती क्षुधा लागली फार, नग्न होऊनी निर्धार इच्छा भोजन देईजे. हे ऐकताच अनुसया चिंतन करत मनात म्हणाली, हे कोणी सामान्य साधू नाहीत, तर हे माझे सत्व पाहण्याकरता आलेले असावे.
या यास जर विन्मुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीची तपश्चर्या तप सामर्थ्य माझ्या मागे आहे, असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्याशी सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ध्यानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एक पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथीच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे. हे जाणूनी मानसी तीर्थगंडी देई कांतेसी, गंगा प्रोषिन प्रोक्षुनी तिघांसी भोजन देई जाणीपा. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघावर उडविले. तो काय, त्या उद गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. तेव्हा अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथीच्या इच्छेप्रमाणे इच्छेप्रमाणे कंचुको सहित परिधान फेडून ठेवी न लागता क्षण नग्न होऊन या जाण बाळाजवळी बैसतसे. बाळे घेऊनी मांडीवरी स्तनी लावी जेव्हा सुंदरी पाळणा फुटला ते अवसरी देखुनी सती आनंदी. तिघा अतिथीचे बा तिघा अतिथीची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्या भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपवले. स्वर्गलोकात तीनही देव देवस्त्रिया आपल्या पतीची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनी अत्रिमुनीचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेल्या घटना सांगितल्या. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघी अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसयेची क्षमा मागितली. अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनी मुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकावर शिंपड शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाचे पंचपा पात्री घेऊन अनुसया बाहेर आली. त्या बालकावर गंगोदक शिंपडली. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसये, आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसयेंनी तिघे बालक ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तिन्ही मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्ज्ञान पावले.
मासा मांजी मार्गेश्वर उत्तम महिना प्रियकर तीर्थे माझी तीर्थ थोर चतुर्दशी शुद्धपै वार बुधवार कृतिका नक्षत्र ते दिन ब्रह्म ते दिनी ब्रह्म विष्णू त्रिनेत्र तिघे मिळून एकत्र शुद्ध सत्व निवडिले. त्रयमूर्तीचे सत्व मिळून मूर्ती केली असे निर्माण ठेविते झाले नामाभिमान दत्तात्रेय अवधूत. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयाचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखरच धन्य होती. तेव्हापासून आज तागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो. धन्यवाद. दत्तगुरु महाराज की जय.